हाय, हॅलो आणि नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण बघणार आहेत की जे आपले गावचे सुके काजू असतात त्यांना आपण रोस्ट करून खाण्याच्या फॉर्ममध्ये कसं आणतो.
माशीच फुकट घालू नका.
गेला रे गेला. एकच काडी होती मावशी. आता माचीस कुठे?
आता माचीस तुला भेटणार आहे आता.
जाण्याचं काय माचीस बिचीस.
कुठे?
मला ना माहिती.
सो आत्ता आपण आपली काजू भाजीची प्रोसेस सुरू करते आणि मावशी आत्ता त्या टेम्पररी चुलीच्या खाली आग लावण्याचा प्रयत्न करते आणि I think आत्ता तो प्रयत्न सफल झाला आहे. बाय.
तो लाकूड पुढे टाकलं ते, छोटा वाला.
कांदे आणि बटाटे ना माही फक्त. टाटा बंदराज.
काका नाही ते.
जा पाहिजे तर योगेश.
नको नको, असू दे.
जा, तुला जायचं असेल तर.
जा पण मग डाउनलोड पण करायचं.
पेपर लावलं.
कांद्यावर घालू शकता.
तुला काय खाऊ?
काय पण झालंय.
सोम, तुला काय खाऊ?
कुछ भी चलेगा.
काय स्नॅक्स, चरफरे?
कुठे आले तुम्ही?
खरफरे? भोसल्याच्या दुकानात.
बसले.
घेतलंय ना दुकानात? 5 रुपयाच्या आधी घेऊन ये.
कुरकुरे वगैरे काय तुला? रेखा, तुला काय खाऊ? कुरकुरे फुरकुरे?
दिलं तरी चालेल. मावशी, याच्यात ठेवली ती गाडी.
ते फटफट उडतं ते तेल.
हे हा.
हा.
Mummy, please.
हा, मग उडतं म्हणून मावशी पाठी झाली.
लाकडाचं पण येते ना नाही.
ओंकारची बाईक घेते.
हा घेऊ का?
नको.
तुला होते का बघ, ते तर आज सोडलीस तरी चालेल माही.
अरे मावशी, तो मातीत ठेवलेला तो पाठी होते, ती घे ना.
अच्छा.
हे बघ, या बालदीवर ठेवली होती.
तोच घेतला.
तो घेतला ना.
हा, उडाले उडाले.
इकडे माझ्याकडे दे. इथे आणून ठेवलं तरी चालेल.
हा पेटलाच नाही अजून लाकूड.
दे. मी बाजूला पाय बघ. हा, वरती आग सोड पाहिजे तर. बस.
हा हा, एक नंबर मावशी. ओहो.
चीक आलाय ना त्याचा पाय पूर्ण काळे होऊ दे.
त्याच्यावरतीच माती टाकायची.
थांब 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 बाय, थांब.
माझी टाक. बाजूला.
ते होते ते पटकन ते. कोणा टाकले माती?
टाक बरोबर.
टाक मी आरामात टाक हा.
टाकू?
टाक.
हा, एक नंबर.
टाक.
हा हा.
येते पकड बी इथेच आहे, तुझ्या सुपातच आहे.
झालेत का?
ती मार इथे आता. टाक, उपडे काढ. हा, जा दे ते. हं, फक्त उपडे घाला बस.
हा.
तर दुसरे त्याला पात्रे टाका बघ, तीन चार कांड्या दिले कसं तुझं.
मावशी एक्सपिरियन्स आहे.
होत नाही, एका ह्याच्यात होईल आरामात.
तुझे कानू लागलास.
थांब थांब थांब, नाही झालं. सो आपले काजू रोस्ट करून झालेत आणि आत्ता फायनली लाईट पण आली आहे.
नाही हो, राजा आहे माझा.
सो मी, काका, मावशी, दादा आम्ही चौघं मिळून मस्त पत्ते खेळत बसलेलो.
हा. काय काय?
बदाम. बदाम ते का? हा, हे घ्या. हे.
एकदा 10 वेळा टाकायचा तो पत्ता.
मावशीला, मावशीची प्रॉपर्टी.
ठीक आहे.
शिल्लक झाला का मला?
हम्म?
शिल्लक झाला.
बदाम तर सगळेच खाते. बदामच आहे, हे सगळे बदाम आहे. 1, 2, 4, 5, 6, 7, 8. हा, हे हा असेल ना समजा. असे असे नको. एक का. Thank you. एक मला बघून झालं माझं.
एक्सपर्ट कोण आहे सगळ्यात? योगेश, तुझे पानं बघते रेखा.
बघू ते बघू काय
काय फायदा तर.
काय काय तुझं जातील बघ तुझं.
सगळे बघा मला जाते. मावशी पण सुटली. आता सोहम झालं.
काय मुला बाबा चप्पल काढ.
हे खायला.
आहे.
तू का धडपडतो ना?
मला आहेत
हे घे, तीन घे बा.
हा, झालं, सुटला.
ओ पप्पा,
खा खा पाय घे.
1, 2, 3, 4,
एवढे पाय, एवढे पाय,
योगेश पहिला पहिला टाइम हा.
5,
12.
गाढवाला एवढे पाय.
12.
एकदाच एकदाच घेतात ते पाय.
12 झालं ते.
ती कपूरची लाईन टाका सोडून.